विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण घेणार आहोत. समांतर आरक्षणाच्या रिक्त जागा आणि त्या त्या प्रवर्गाच्या जागा याच्याबद्दल डिटेल अशी माहिती असलेला व्हिडिओ बनवा असं आपल्याला म्हणण्यात आलेलं होतं. परंतु डिटेल असं वेगळं याच्यासाठी बनवण्यामध्ये एक साधारण सो सोपा मुद्दा आहे. जसं की समजा एखाद्या कॅटेगरीची जागा आहे, ई डब्ल्यू एसची जागा आहे, ई डब्ल्यू एस, आणि यामध्ये समजा ती अंशकालीन उमेदवार अशा स्वरूपाची ती जागा आहे, पण अंशकालीन उमेदवार मिळालेला नसेल त्या ठिकाणी, तर ती जागा कुठे जाणार? तर ई डब्ल्यू एसच्या मग ती ई डब्ल्यू एस वुमेन असेल तर मग परत ई डब्ल्यू एस वुमेनला जाणार. मग ई डब्ल्यू एस सर्वसाधारण असेल तर ई डब्ल्यू एस सर्वसाधारणला ती जागा जाणार. म्हणजे हे अंशकालीन अगेन्स्ट अशा स्वरूपात तो पॉईंट करून मग नंतर ती जागा कन्वर्ट होणार. तर अशा प्रकारे हा बदल होणार. जर समजा एखादी ओ बी सी कॅटेगरीची जागा असेल, एखादी भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त, पण त्या ठिकाणी उमेदवार मिळाला नसेल, तर ती जागा ओ बी सी समजा सर्वसाधारण असेल तर परत ती ओ बी सी सर्वसाधारण आणि भूकंपग्रस्त अगेन्स्ट अशा स्वरूपात कन्व्हर्ट करून तिथे मेरिटनुसार किंवा ज्यांनी प्रिफरन्स दिले त्या जागेसाठी त्याच्यानुसार आणि मेरिटनुसार या दोन गोष्टींचा विचार करून त्या ठिकाणी त्या व्यक्तीला म्हणजे परत एकदा प्रिफरन्स जनरेट सॉरी परत एकदा त्यांच्यासाठी जे शिफारस साठी त्यांची शिफारसीसाठी त्यांची नियुक्ती होऊ शकते. तर असा बदल हा आहे. त्यानंतर यामध्ये ह्या जागा कन्वर्ट होऊन त्यांची यादी येईल. त्यानंतर स्वप्रमाणपत्र अर्ज दुरुस्तीवेळी चेंज करता येणार आहे. यामध्ये जर नव्वदवाले T E T C T T प्रमाणपत्र असेल, ते जोडले असेल तर ओपन प्रवर्गावर तुम्हाला जाता येईल. म्हणजे एखाद्याने समजा कमी मार्कवाला लावला आहे, लेटेस्ट लावायचा या हिशोबाने, पण ही परीक्षा अशी आहे टी ई टी किंवा सी टी ई टी की ती तुम्हाला पूर्ण आयुष्यभर कामाला येईल ती एक्झामिनेशन दिलेली आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल. त्यानंतर कागदपत्र पडताळणीबाबतचा आदेश संबंधित व्यवस्थापनास देण्यात आलेले आहेत. आता ज्यांची ज्या जिल्हा परिषदेला किंवा ज्या खाजगी व्यवस्थापनाला रेकमेंडेशन आलेलं आहे त्या ठिकाणच्या दिलेल्या डेट्सनुसार, आता अजून डेट्स वगैरे ते देतील त्यानुसार या उमेदवारांनी तिथे जायचं आहे आणि आपले कागदपत्र पडताळणी करून घ्यायचं आहे. त्या संदर्भात विस्तृत व्हिडिओ आपण अगोदर पण दिलेले आहेत, त्यातून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. आणि अजून एक नियम जो महत्त्वाचा थोडासा बदल जो आहे तो पाहतोय. प्रचलित नियमानुसार एकास दहा याप्रमाणे निवड होणार असल्याची माहिती मिळते. तर एका जागेसाठी दहा जण असे एक उमेदवार मेरिटनुसार जास्तीत जास्त दहा शाळेवरती जाऊ शकतो. समजा आता इथे याचा फरक काय पडतो, दोन पद प्रकारे पदभरती होते, एकास तीन आणि एकास दहा असे दोन पद्धती असतात. तर एकास तीनमध्ये काय होतं की समजा एखादी जागा आहे, आपण समजूया की ओपनची आहे, प्लेन जागा, आणि त्यासाठी एखादी म्हणजे ज्या काही उमेदवारांनी मार्क्स भरले, समजा एकशे वीस, एकशे तेवीस, एकशे पन्नास वगैरे मार्क आहेत, तर मग एकशे पन्नास, एकशे तेवीस, एकशे वीस असे तीन उमेदवार समजा त्या जागेसाठी त्यांनी प्रिफरन्स दिला, तर त्यांची इथे विथ विथ इंटरव्ह्यूसाठी रेकमेंडेशन होऊ शकतं. आणि जेव्हा एकाच दहा असा क्रायटेरिया लागतो तेव्हा अजून सात जणं या ठिकाणी जाऊ शकतात. त्यानंतर परत इथे गेल्यानंतर पण त्यांचा मार्क्स जे आहेत ते मार्क्सचा क्रायटेरिया तिथे जाऊन परत मार्क्सच्या ऐवजी इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला जो काही तिथे क्रायटेरिया दिला आहे तीस गुणांचा, ते क्रायटेरिया त्यांनी जो दिला आहे त्याच्यामध्ये ती संबंधित आस्थापन तुम्हाला किती मार्क्स देणार त्याच्यानुसार मग तुमची निवड होणार. मग त्या दहापैकी एकाची निवड होईल, नऊ जण राहतील बाकीचे आणि ते पुढच्या प्रोसेससाठी जातील. पण असा समजा एखाद्या उमेदवाराचे एकशे चाळीस गुण आहेत आणि त्याने विथ इंटरव्ह्यूमध्ये अप्लाय केला आहे, मग त्याचे जास्तीत जास्त दहा ठिकाणी त्याचे रेकमेंडेशन होईल, म्हणजे त्याच्या मार्क्सनुसार आणि त्याने दिलेल्या प्रिफरन्सनुसार. आणि त्यापेक्षा जास्त ठिकाणी त्याने दिलेत पण त्याचे मार्क्सही बसत असतील तरीसुद्धा त्याचं रेकमेंडेशन होणार नाही. जो काही क्रम त्यांनी दिला आहे त्याच्यानुसार त्याचा विचार केला जाणार आहे. तर ह्या काही महत्त्वपूर्ण सूचना होत्या म्हणजे आपल्याला पाहायच्या होत्या. त्यानंतर काही जणांचं काय झालं, मागे एकदा त्यांनी एक्झाम दिलेली होती अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी, आणि त्यावरून त्यांनी नियुक्ती मिळवलेली आहे. आणि नियुक्ती मिळवल्यानंतर परत त्यांना आता परत एकदा एक्झामिनेशन त्यांनी दिली आणि यामध्ये त्यांना स्वजिल्ह्यात जायचं आहे. तर बऱ्याच जणांचा असा प्रश्न येतो की जेव्हा तुमची प पूर्वीची नियुक्ती ही वीस टक्के अनुदान किंवा चाळीस टक्के अनुदान अशा ठिकाणी असेल तर ती जी सेवा आहे ती पुढे सेवा सातत्यासाठी ग्राह्य धरली जात नाही. लक्षात घ्या, तुमची जर पदभरती ही शंभर टक्के अनुदानावर असलेला शंभर टक्के ॲडेड या पदावर जर तुमची पदभरती झालेली असेल तरच तुमचा तिथे विचार केला जातो. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा पण आहे की तुम्ही तीन वर्ष शिक्षण सेवक जो कालावधी आहे तो तुमचा पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे का? कंप्लीट झालेला असेल तर म्हणजे जो जी आर आहे त्या जी आरनुसार तुम्हाला शिक्षण सेवक हे पद परत एकदा करावे लागणार नाही अशा स्वरूपात माहिती दिली आहे. मग काय तुमचं कारण आहे दुसऱ्या ठिकाणी सेवा घेण्याचं वगैरे, आणि त्याची डॉक्युमेंशियल प्रोसिजर ही तुम्हाला फॉलो करावी लागते आणि त्याचा एक संबंधित जी आर आहे तो जी आर तुम्हाला अजून व्यवस्थितरित्या अभ्यास करावा लागणार आहे आणि त्यानुसार तुमची पुढील कार्यवाही ही करावी लागणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून आपण त्या पण सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करूयात. धन्यवाद.